नमस्कार मैत्रिणींनो, शारदा होम फ्लेवरमध्ये तुम तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सर्व? बघा, आज आपण महाराष्ट्रीयन रेसिपी बनवणार, आळूवडी बनवणार आहोत. साहित्य बघून घ्या. आळू आळूची पानं घेतलेली आहे मी स्वच्छ धुवून छान. बेसन पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या आठ नऊ घेतलेल्या आहे, लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त घ्यायच्या, थोडंसं अद्रक घ्यायचं, ओवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, हळद, जिरं, मीठ आणि तेल. एवढ्या साहित्यात आपण खमंग आळूवडी बनवणार आहोत. महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन स्पेशल रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपी रेसिपी स्टार्ट करूया. आता चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर सर्वात अगोदर हा गूळ आपण ह्या चिंचेच्या कोळमध्ये मिक्स करून घ्यायचा, थोडासा घ्यायचा, अर्धा टेबलस्पून, आणि हा मिक्स करून घ्यायचा, मिक्स होऊ द्यायचा. आता आपण वाटण तयार करून घेऊ तोपर्यंत. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक टाकणार आहोत, लसूण लसूण एवढा टाकायचा, थोडा जास्त घातला तरी छान फ्लेवर येतो. हिरवी मिरची पण एक दोन जास्तच घालायची, तिखट छान लागतात, तिखट गोड आंबट अशी टेस्ट देणार आहे. आणि कोथिंबीर पण भरपूर घालायची. हे बघा, जिरा घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं आणि हे आपण सुक्कच वाटून वाटून घेणार आहोत. हे बघा, पिठामध्ये टाकायचं. अर्धा चमचा ओवा घालायचा, एक चमचा पांढरे तीळ घालायचे, जास्त घातले तरी चालतात, छान येतात वड्या, टेस्ट छान लागते खमंग. थोडीशी हळद घालायची, अर्धा अर्धा चमचा. आणि आपण हे चिंचेचं आणि चिंचेचं आणि गुळाचं पाणी करून ठेवलेलं आहे, हे पण याच्यात ॲड करायचं. हे बघा, आणि आपण वाटण तयार करताना मीठ घातलेलं आहे, तर आता आपण थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं.
आणि हे एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही बनवायचं, जास्त घट्ट पण नाही बनवायचं. हे बघा, अशा प्रकारे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं. आता आपण ते आळूच्या पानांना लावणार आहोत. एकदा टेस्ट करून बघायचं मीठ तिखट बरोबर आहे की नाही, पण एवढा अंदाज घातला तर एकदम परफेक्ट होतं, सगळं बरोबर येतं. असंच एवढेच घट्ट आणि असंच ठेवायचं, मीडियम, पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं. हे आळूचे पानं काळ्या असे बघा, काळ्या देठवाले असे घ्यायचे, स्वच्छ धुवून देठ कापून आणि त्याला आपण हे जे त्या शिरा असतात ना, हे अशा लाटण्याने हे दाबून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपण शिरा लाटून घेतलेल्या आहे पानांच्या. आता आपण सर्वात आधी खाली मोठी साईज घ्यायची पानांची आणि आता आपण या वडी लावून घेणार आहोत. सगळ्या बाजूने अळूवडीला पीठ लावून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे सर्व बाजूने पीठ लावून घ्यायचे पानांना. आणि आता याच्यावरच आपण दुसरे पान ठेवायचे, असे अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आणि व्यवस्थित सर्व बाजूने पीठ लावून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त लेअर हवे असेल तर तो तुम्ही जास्त पानं पण लावू शकता. मी इथे तीन पानच लावणार आहे. हे अशा प्रकारे लावून घ्यायचं. नंतर आपण हे असं फोल्ड करून घ्यायचं, दोन्ही साईड अशी फोल्ड करून घ्यायची आणि वरतून थोडंसं पीठ लावून घ्यायचं. पुन्हा ही पण बाजू अशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे आपलं पीठ बाहेर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची. ह्या बाजूने पण अशी फोल्ड करून घ्यायची आणि पीठ लावून घ्यायचं आणि अशी हळूवार वळवून घ्यायची. दाबून जास्त दाबायची नाही, हळू दाबायची आणि अशी घट्ट वळवून घ्यायची, म्हणजे आपले वडीचे लेअर छान प्रकारे येतील. घट्ट घट्ट रोल बनवून घ्यायचा.
अशा प्रकारे घट्ट बनवून घ्यायचं. अशा प्रकारे आपला रोल बनवून घ्यायचा. आता मी दुसऱ्या पानांचं पण बनवून घेते. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपण रोल बनवून घेतलेले आहे. बघा छान मस्त असे रोल बनवून घ्यायचे. आणि आता आपण याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी स्टीमर इथं गरम करायला ठेवलं आहे आणि स्टीमरची चाळणी त्याला ऑइल लावून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे ऑइल लावून घ्यायचं आणि वड्या रोल बनवून घेतले आहे. स्टीम करण्यासाठी अशा प्रकारे याच्यात ठेवून द्यायच्या. बघा अशा प्रकारे ठेवून द्यायच्या. आणि आता आपण याला झाकण ठेवून दहा पंधरा मिनिटे स्टीम करून घेणार आहे. बघा आता पंधरा मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण चेक करूया वड्या आपल्या वाफल्या की नाही. तर चाकूने असं चेक करून घेऊया. हे बघा वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता ह्या थंड करून घेऊया. छान थंड झालेल्या आहे, छान शिजलेल्या पण आहे. आता आपण त्याचे सारख्या साईजमध्ये कट करून घेऊया आणि असं कट करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा जेवणाच्या वेळेला गरम गरम शालो फ्राय नाही तर डीप फ्राय करू शकतात. तर मी आता हे कट करून घेते. हे बघा तुम्हाला हवे तशा साईजमध्ये कट करून घ्या. मी मीडियम साईजमध्ये कट करते. हे एक सारखी कट करायची वडी आपली. अशा प्रकारे अशा साईजमध्ये कट करून घ्यायच्या आणि मग आता या ड्रीप डीप फ्राय करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याला डीप फ्राय करून घेऊया. अशा एक एक वडी.
आणि दोन मिनटं त्या होऊ द्यायच्या मीडियम गॅसवर. हे बघा, मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आणि फॉईल पेपर, टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. म्हणजे ते तेल तर नाहीच राहिलेलं आहे. छान झालेल्या बघा, खुसखुशीत मस्त अशा आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आळूवडी तयार झालेली आहे. खूप क्रिस्पी झालेली आहे, टेस्टी झालेली आहे, सुंदर बनलेली आहे. बघा किती छान बनलेली आहे. तुम्ही पण अशीच ट्राय करा रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.